नमस्कार, Shri Swami Samarth. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामी चरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. घरात पैसा टिकत नाही, हातात पैसा येऊनही टिकत नाही. पैसे टिकवण्यासाठी काही उपाय सांगते मी तुम्हाला, ते केल्याने तुमच्या घरात नक्कीच पैसे टिकन आणि भरपूर असा पैसाही तुमच्या घरात येईल. मेहनत करूनही हातात पैसे टिकत नाही, मग हे सोपे उपाय. जीवनात भरपूर यश आणि पैसा मिळावा असे प्रत्येकाला वाटते. बहुतांश लोक यासाठी मेहनत करतात, पण काही लोकांना मेहनत करूनही यश आणि पैसा पुरेसा मिळतच असे नाही. अशा वेळी लोक वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्राचा अभ्यासकांचा सल्ला घेतात. जीवनात सुख, समृद्धी, यश आणि पैसा मुबलक मिळावा यासाठी वास्तुशास्त्रात अनेक उपाय सांगितलेले आहे. कोणत्याही कारणामुळे पैसे टिकत नसेल, आर्थिक टंचाई जाणवत असेल तर खिशात ठेवा ही एक वस्तू. पाकिटात कोणत्या वस्तू ठेवल्यानंतर श्री लक्ष्मी मातेची कृपादृष्टी लाभते. खिशाच्या पाकिटात अर्थात बटव्यात श्री महालक्ष्मी मातेचा फोटो ठेवल्यास लवकर
धनलक्ष्मी प्राप्त होती.
लवकर पैसे प्राप्त होतात, फलप्राप्ती होती. या उपायामुळे समृद्धी कायम राहते. पाकिट कधीच रिकामे राहत नाही. वास्तूनुसार पाकिटात किंवा पैशाच्या कपाटात पैसे वरच्या भागात ठेवावे, खालच्या भागात ठेवू नये. कधीही आपल्या शर्टचा खिसा मोकळा ठेवू नये, त्याच्यामध्ये थोडेसे का होईना पैसे कायम ठेवावे. यांनी पण आपल्याला पैशाची अडचण येत नाही. आपण कायम खिशात, वरच्या शर्टच्या खिशात पैसे ठेवत नाही. तर तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तुमचा वरचा खिसा कधीच रिकामा ठेवू नका आणि कपाटात सुद्धा पैसे ठेवायची जागा ही कायम वरती असली पाहिजे, खाली नाही. पैशाबद्दल नकारात्मक विचार करणं किंवा सतत पैशाची चणचण आहे असं बोलणं टाळावे, कारण यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारणा होत नाही. गरजूंना मदत केल्याने लक्ष्मी प्रसन्न होते आणि पैशाची भरभराट होते. घरामध्ये पैसा आणि समृद्धी वाढवण्यासाठी शंखासारखे पवित्र वस्तू ठेवणे फायदेशीर मानले जाते, कारण शंखातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरात लक्ष्मीचा वास राहतो. देवघरात शंख ठेवल्यास पैशाची चणचण भासत नाही.
शंखातून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरात लक्ष्मीचा वास राहतो आणि धनधान्य यांची कमतरता भासत नाही. शंखाव्यतिरिक्त देवघरात श्रीयंत्र, सुगंधी फुलं आणि तुळशीचे पानं ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते आणि याने सुद्धा लक्ष्मी माता प्रसन्न होते. देवघरात काही वस्तू ठेवल्यास आर्थिक समृद्धी आणि घरात लक्ष्मीचा वास टिकून राहण्यास मदत होते. पैशांची आवक वाढवण्यासाठी कपाटात किंवा तिजोरीत पैसे ठेवताना ते मधल्या किंवा वरच्या भागात ठेवावे. खाली ठेवल्यास पैसे टिकत नाही. पैसे टिकून राहण्यासाठी हिरवी पर्स वापरावी आणि त्यामध्ये थोडे पैसे ठेवावे. घरात महालक्ष्मी यंत्र ठेवल्याने घरात पैसा टिकून राहतो. घरात पैसा टिकून राहण्यासाठी रविवार सोडून दररोज पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. असं केल्याने पैशाचा आवक वाढत जाते. पैसे ठेवण्यासाठी शक्यतो हिरवा रेशमी किंवा हिरवी रेशमी पर्स अशा हिरव्या गोष्टींचा वापर करावा.
रुमाल वापरा.
असे साधे सोपे उपाय पैशाकडेच पैसा ओढण्यासाठी करू शकतात. पाकिटात पैसे राहत नसेल तर तुम्ही पॉकेट हिरव्या कलरचं वापरून बघा, नक्कीच तुम्हाला फरक मिळेल. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.